गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे मतदान जनजागृती अभियानानिमित्त क्रिकेट स्पर्धा उत्साहात. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व पंचायत समिती पलूस यांच्या वतीने आयोजित पलूस येथे मतदान जनजागृती अभियानानिमित्त टेनिस क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. पलूस येथे मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी अरविंद माने म्हणाले, खेळाच्या माध्यमातून सामान्यांपर्यंत सर्वांनी 7 मे रोजी मतदान करण्याचा संदेश तळागाळापर्यंत पोहोच करावा असे आवाहन केले. तसेच तरुणांनी पुढाकार घेऊन वयस्कर लोकांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करावी. पलूस तालुक्यातून 100% मतदान होईल यासाठी प्रयत्न करावा, यासाठी स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी पंचायत समिती पलूसचे गटविकास अधिकारी अरविंद माने, प्रदीप पाटील तसेच किरण आमने मोरे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून स्पर्धेला सुरुवात झाली. एकूण 7 संघांमध्ये साखळी पद्धतीने स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्यांना कृषी विस्तार अधिकारी जगाते व केंद्रप्रमुख डोंबाळे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी पलूस तालुका टेनिस क्रिकेटचे सचिव ऋतिक कोळेकर व क्रीडा शिक्षक आनंद साळुंखे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच पंच अवधूत पारळे, सत्यजित माने उपस्थित होते.